नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. राहुल गांधी म्हणतात की वोट चोरी झाली. आता या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की हे सरकार जे आहे तर हे सरकार आता EVM hack करून बनलेलं आहे. अरे बाबांनो, जर EVM hack जर करायचं असतं तर या मतदानामध्ये चोरी करायची गरजच काय पडली असती? किंवा आता ते सांगतात की बाबा यांनी काय केलेलं आहे सरकारनी की आळंद या कॉन्स्टिट्युन्सीमधले काही मतदार जे आहेत तर ते ऑटो डिलीट झाले, अगोदर ॲड केले आणि लगेच असं मग डिलीट झाले. अरे जर EVM hack जर केलं असतं तर इकडे करायचे कुठाने पडले नसते ना. सिम्पल लॉजिकल गोष्ट आहे. पण ठीक आहे, आपण भावनिक न होता किंवा एक्स्ट्रा लॉजिकल न होता फॅक्टच्या आधारे काय मतदान चोरी पॉसिबल आहे का किंवा राहुल गांधी जे सांगतात ते खरोखर आहे का, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अगोदर तर आपल्याला राजकारणी लोकांचा फार तिटकारा आहे, कारण आमदार होण्यासाठी एका आमदाराला कमीत कमी 10 कोटी लागतात. 10 कोटी खर्च करूनही तो आमदार होईल का न होईल याची काही गॅरंटी नसते. पण मला सांगायचे आहे की 10 कोटी खर्च करून यांना काही गरिबांचं किंवा शेतकऱ्यांचं भलं करायचं असतं का? मला वाटतं मी माझा पॉईंट बनवलेला आहे. तर त्यामुळे या लोकांना ना फक्त 10 कोटी खर्च करून 100 कोटी कसं मिळतील याच्यासाठी जे काम करत असतात. त्यामुळे या गोष्टीवर मी कधी राजकारणाच्या नादी लागलो नाही, राजकारणावर बोलणं थोडंसं अवॉइड करतो. पण मला असं वाटतं की आता थोडंसं बोलतं व्हायला पाहिजे. विद्यार्थी दशेमध्ये आपल्यासाठी जर समजा काही गोष्टी क्रिस्टल क्लिअर जर माहिती असेल ना तर मग आपल्यालाही आपल्यावरती कॉन्फिडन्स असतो, आपल्या नॉलेजवरही कॉन्फिडन्स असतो आणि लगेचच कोणीही आयरा गैरा नत्तू खैरा येऊन आपल्याला काही माहिती सांगणार आणि मग लगेचच आपण आपलं डोकं जे आहे तर ते भणकावतो आणि नंतर काही करतो. या गोष्टी नको व्हायला. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी काय राहुल गांधीचा द्वेष आहे वगैरे असं काही नाही आहे, ठीक आहे. Democracy will not be deleted हे त्यांनी त्या एक पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. मीन वाईल आपले काही नोट्स आहेत, ठीक आहे. पाचवी म्हणजे TCS, IBPS आणि MPSC या विषयाची किंवा या परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर 49 रुपयामध्ये आपल्या ॲप्लिकेशनवरती हे सगळं आहे. मीन वाईल राहुल गांधी यांच्या व्हिडिओवरती थोडंसं प्रमोशन पण करून घेतलं स्मार्टली. ओके ना, आता राहुल गांधी सांगतात की भारतात वोट चोरी होते, पण हे खरं आहे का? खरोखर वोट चोरी पॉसिबल आहे का, का होते का, ते आपण पाहणार आहोत. ना आता मतदान प्रक्रिया ही खरंच इतकी कमकुवत आहे का की कोणी एका बटनावरती क्लिक करून कोणाचं नाव काढून टाकल किंवा एका फोन नंबरने असे 50 लोकांचे नाव यादीमध्ये जे आहे तर ते डिलीट केलं जाईल असं होऊ शकतं का? किंवा फोन नंबरवरून हजारो मतदारांची नावे गायब करता येऊ शकतात का? हे सगळं काही पाहणार आहोत. तुम्हाला माहिती आहे आपले जे व्हिडिओ असतात तर ते आपण थोडंसं लॉजिकली चेक करून हे करू शकतो. पण या दुसऱ्या हँडला मी हे देखील सांगणार आहे की माझ्यासारख्या म्हणा किंवा कोणत्याही एखाद्या जिनियस माणसाला हे सरकार जे आहे बॅकएंडनी मूर्ख जे आहे ना तर ते आरामशीर हे पण बनवू शकतो. आता मी जे सांगतोय ही माहिती इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरून नाव कशी अपडेट करायची, कसं चेंज करायचं, नाव कसं बघायचं या माहितीच्या आधारे आहे, ठीक आहे. पण या पाठीमागे काय होऊ शकतं काय नाही होऊ शकत याच्याविषयी आपल्याला काही अंदाज नाही. जस्ट because आपण कुठलंही लॉजिक कुठं लावायचं की बाबा आता चंद्रावरती लोक जाऊ शकतात आणि मग हे याच्यामध्ये हॅक करणं काही सोपं आहे का?
राईट? हा हॅक करणं काही अवघड आहे का, असे प्रश्नही म्हणजे ठीक आहे थोड्या वेळासाठी लॉजिकल वाटतात, पण ते तेवढेही लॉजिकल नाही जेवढे आपण समजतो ना. आता राहुल गांधींना बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे की बाबांनो तुम्हाला जर EVMच्या मशीनबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही या प्रत्यक्ष तुमचे इंजिनियर वगैरे असेल तर ते टाका, म्हणजे घ्या तुमच्यासमोर आणि हॅक करून दाखवा, पण त्यावरती ते काही बोलत नाहीये. ठीक आहे. नाव अगेन आता त्यांना ही माहिती मिळालेली आहे की आळंदमध्ये काही जी आहे तर ती वोट चोरी झालेली आहे. ॲक्च्युली घटना काय झालेली आहे की अगोदरच तिथं वोट चोरी झालेली होती, किंवा वोट चोरी नाही म्हणता ना, वोट चोरी हा शब्द जो आहे ना तर तो थोडासा वेगळ्या प्रकाराने आहे. तर एक सिस्टमचं ग्लिच होतं, म्हणजे काय होतं की जर समजा तुम्हाला आधारमध्ये तुमचं नाव अपडेट करायचं असेल तर फॉर्म 6, 7 आपण पुढे पाहणार आहोत काय फॉर्म्स आहेत ते. तर तुम्ही जर त्यावेळेस नाव अपडेट करायला नाव टाकलं तर त्यावेळेस तुमचा फॉर्म भरला जातो आणि नवीन फॉर्म जो आहे तो जुन्या फॉर्म म्हणजे जुनं आणि नवीन हे दोन्ही काय होतं की एकाच वेळेस स्थिर राहतं ते. तर मग अशा वेळेस ज्या ज्या लोकांनी काही अपडेशनसाठी टाकलेल्या आहेत किंवा बऱ्याच वेळेस जर रिक्वेस्ट केल्या असेल, ठीक आहे, तर त्यावेळेस काय होतं की ते मल्टिपल जे आहेत ना तर ते येतात ना. आता आळंदमध्ये जी घटना झालेली आहे तर त्याचेही मी प्रूफ लावलेले आहे. ठीक आहे, बघा आता ही 2023ला इलेक्शन कमिशन ऑफ इंडियानं काय केलेलं आहे की हे पत्रक टाकलं होतं 6/9/2023ला. आता इथं या कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि या आळंद या सीटवरून काँग्रेसचाच जो माणूस आहे तर तो काय झालेला आहे, आमदार झालेला आहे. मग आता 6018 जे आहे ते application form 7 which were submitted online using various apps such as NSVP, आणि हे जे ॲप्लिकेशन आहे तर याच्या आधारे काय केलं होतं की बाबा फॉर्म सबमिट केले होते की हे जे लोक आहेत तर यांचं नाव काय करायचं, डिलीट करायचं किंवा अपडेट करायचं, त्याच्यासाठी ही ऑथराइज्ड ॲप आहे याच्याच. ठीक आहे, तर यामधून जी आली होती तर त्यापैकी काय झालं की मल्टिपल रिक्वेस्ट जे आहेत तर त्या टाकल्या गेल्या. तर त्यापैकी किती 24 जे आहे तर त्या 24 जे आहेत ना तर त्याच खऱ्या होत्या, म्हणजे 24 लोकांसाठी जे आवेदनपत्र परत परत केलं होतं तर असं म्हणून 5984 झालं होतं. मग ECIने काय केलं, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने की त्यावेळेस मग तुम्ही काय, त्यांनी काय केलं की एक FIR पण नोंदवली आणि CBIकडे पण चौकशी दिली की एका वेळेस एवढं मल्टिप्लिकेशन कसं होतं, डुप्लिकेशन कसं काय होतं. ठीक आहे, ही 2023ची घटना आहे. मग राहुल गांधीला असं वाटलं की अरे हे तर चांगले मुद्दा सापडला मला, आता मला हायड्रोजन बॉम्ब फोडायचा आहे, हायड्रोजन बॉम्ब फोडायचा आहे. आता पुढचा मुद्दा तर मला वाटतं की त्यांच्या डोक्यामध्ये खुरापत हेच असणार आहे की बाबा वाराणसीला जे मोदी जिंकले तर तिथं त्यांनी कशी वोट चोरी केली, हे त्याच पद्धतीने पूर्वग्रह मनात धरून त्याच पद्धतीने काम करणार आहेत आणि जे नाही त्या गोष्टी त्यांना असं वाटणार आहे की हे सत्य पुरावा आहे आणि लोकांसमोर येणार आणि परत हसू करून घेणार. सिंपल लॉजिकल गोष्ट आहे. ही 2023ची घटना आहे, त्यांनी पाहिली, अरे हे तर आपल्याला चांगला मुद्दा सापडला. आपल्या मित्रांसोबतही, आपल्या मित्रांमध्येही एक मित्र असतो की काही जर वाईट झालं तर तो तो म्हणतोच की मी तर तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की असं होणार आहे, राईट. तर अशा पद्धतीचा हा बालिशपणा जो आहे ना, तर मला वाटतं की तो एक आदर्श म्हणून मुलांसमोर मला नाही वाटत की तेवढा म्हणजे वाहवा करण्यासारखा आहे ना. आता राहुल गांधीचं तर करिअर असं आहे की मला नाही वाटत की तुमच्या मित्रापैकी कोणी एखाद्यानी राहुल गांधीचा स्टेटसला फोटो ठेवला असेल किंवा त्यांचं कोणी स्टेटस ठेवलं असेल. तुम्ही तर सोडा, त्यांचे जे कार्यकर्ते आहे, काड्याकर्ते आहे किंवा कार्यकर्ते आहे ते देखील त्यांचा स्टेटस ठेवतात की नाही ते पण एक माहिती आहे. जर तुमच्या मित्राने कोणी स्टेटस ठेवलं असेल तर मित्राचं नाव टॅग करा आणि त्याला हा व्हिडिओ शेअर करा. ऑलराईट ना. आता काल आता राहुल गांधींनी काय केलं की पत्रकार परिषद घेतली काल, आजची 19 तारीख. तर 19 तारखेलाच काय केलेलं आहे की ECIनं ही प्रेस नोट केलेली आहे, प्रेस नोट दिलेली आहे आणि no deletion vote can be done online by any member of public. म्हणजे पब्लिकद्वारे कधीही कोणीही याचा, म्हणजे मला जर दुसऱ्याचं जर समजा नाव डिलीट करायचं असेल तर मी करू शकणार नाही, हे यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याची एक प्रोसेस आहे. BLO जे आहे ना तर त्यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन होतं. पुढे पुढे आपण पाहणार आहोत की जर समजा एखादा व्यक्ती जर मृत झाला असेल आणि त्याचं नाव जर यादीतून डिलीट करायचं असेल तर त्याची काय प्रोसेस असते हे सगळं पुढे सांगणार आहे. नाव म्हणजे नावामध्ये काही टायपिंग झालेली चूक आलेली असेल, मतदानाचा काय म्हणताल की नंबर चुकला असेल, समजा तुमचा आधार कार्डचा नंबर किंवा तुमचा ॲड्रेस चुकला असेल तर त्याच्यासाठी काय आहे प्रोसेस आहे. ती प्रोसेस कशी आहे तर ती सांगतो मी पुढे. बघा आता राहुल गांधीचे आरोप काय आहे की EVM hack करून जिंकता येतं. EVM hack करून जर जिंकता आलं असतं तर मला वाटत नाही की मतदान यादीत घोळ करायची काही गरज पडली असती. पण ठीक आहे, म्हणजे दोन्ही जे विधान आहे तर ते कॉन्ट्राडिक्टरी आहे. काही ठिकाणी हजारो मतदारांचे नाव हटवली गेली असा त्यांचा दावा आहे, त्यांचा आरोप आहे. ते ECIचे जे आपण अगोदर पाहिलं की इथं 6108 लोक जे आहेत तर ते ऑलरेडीच होतं आणि मग तेच वाचून यांना गहन ज्ञान आलेलं आहे. सॉफ्टवेअर आणि OTP प्रणालीचा गैरवापर करून खोटी अर्ज टाकले गेली, म्हणजे खोटे पद्धतीने काय केलेलं आहे की त्या लोकांचं नाव डिलीट करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी थेट शब्द वापरले वोट चोरी. आता जर काही सिस्टममध्ये डुप्लिकेशन होत असेल, काही ग्लिच असेल, काही एरर्स असतील, त्याला डायरेक्ट वोट चोरी हे जे आहे ना तर थोडंसं मला इनलॉजिकल वाटतं. ठीक आहे, पण त्यांचा तो राजकीय मुद्दा आहे, त्यावरती ते राजकारण करू शकतात. इलेक्शन कमिशनची ही प्रत्यक्ष प्रोसेस काय आहे, जर समजा तुम्हाला इलेक्शनच्या यादीमधून जर तुमचं नाव जर काढायचं असेल तर त्याची प्रोसेस जी आहे तर ती इलेक्शन कमिशनची काय आहे. मतदार नोंदणी आणि दुरुस्ती करायची असेल ना तर त्यासाठी तुम्हाला काय आहे फॉर्म दिलेला आहे, फॉर्म 6. नवीन नाव जर तुम्हाला यादीत टाकायचं असेल, 18 वर्ष झाले आणि तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल म्हणजे मतदान यादीत नाव टाकायचं असेल तर फॉर्म 6 भरावा लागतो. नाव काढण्यासाठी फॉर्म 7 आहे आणि जर तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर फॉर्म 8 आहे. ठीक आहे, फॉर्म 7 8 आणि 6 7 आणि 8 आहे. ठीक आहे, प्रत्येक अर्जावर बूथ लेवल ऑफिसर BLO घरपोच तपासणी करतो. ठीक आहे, घरपोच काय करतात तपासणी करतो. म्हणजे आता मी जर सांगितलं की माझ्या शेजाऱ्याचं आता काय आहे नाव डिलीट करायचं तर तसं नाही होणार ते. ठीक आहे, मलाच तो अर्ज करावा लागणार आहे की आमच्या घरातलं कोणीतरी समजा निधन झालं तर त्यावेळेस मी काय करणार, अर्ज करणार. नंतर मग बूथ लेवल ऑफिसर घरी येऊन तपासणी करणार की बाबा खरं आहे का. नंतर ड्राफ्ट रोल होतो आणि त्यावर सार्वजनिक हरकत येतात. ड्राफ्ट रोल काय असतं माहिती आहे का, की प्रत्येक वर्षी हे ड्राफ्ट रोल तयार केलं जातं. म्हणजे जे जे लोक ज्यांचं निधन झालेलं आहे त्यांचं नाव काढण्यासाठी किंवा ज्यांनी ज्यांनी अपडेट केलेलं आहे तर त्यांचं नाव अपडेटेड बरोबर आहे का, या फॅमिलीमध्ये अगोदर 4 मेंबर होते, आता काही त्याच्यात 8-10 आले का, तर एकंदरीत ही जी आहे ही सार्वजनिक माहिती व्हावी, ही प्रत्येक पक्षाला ही त्याची एक मला वाटतं यादी मिळत असते. आणि हे ड्राफ्ट रोल जे आहे ना तर हे सार्वजनिक केलं जातं. म्हणजे तुमचं नाव जर डिलीट करायचं असेल तर अगोदर त्याच्यावरती हरकती जर लोकांच्या घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठी ड्राफ्ट रोल तयार केला जातो. ड्राफ्ट मतदार यादी जाहीर केल्या जाते आणि नंतर नागरिकांना एक महिना हरकत तक्रार आणि तक्रार करण्याची संधी येते. मी पाहिलं की बाबा आता यांच्या फॅमिलीमधला मेंबर आहे आणि त्यांचं निधन झालेलं आहे, पण त्यांनी काय म्हणता येईल की त्यांनी तक्रार केलेली नाही आहे, ठीक आहे, किंवा तक्रार मला करता येऊ शकते की बाबा यांच्यातलं डिलिशन होऊ शकत नाही, ठीक आहे, किंवा स्वतः मी देखील ती जर कोणीही डिलिशनची जर रिक्वेस्ट टाकली असेल तर मी स्वतः त्यामध्ये तक्रार टाकू शकतो की बाबा मी तर जिवंत आहे, माझी डिलिशनची कसं काय आली, राईट, हा अधिकार आहे, ठीक आहे. नंतर आता याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की बाबा Vote Chori होते, Vote Chori होते, एका एका माणसाचे 10-10 12-12 ठिकाणी नाव आहेत. अरे थोडंसं लॉजिकल व्हा यार, ज्यावेळेस मतदान करतो ना तर त्यावेळेस आपल्या ह्याच्यावरती शाई लावतात तिथं, आणि ती शाई जी आहे ना तर ती कमीत कमी 7-8, 10 दिवस 15 दिवस राहते ती. म्हणजे एका माणसानं जरी एकदा केलं त्याचं नाव जर दुसऱ्या यादीत असलं त्याला करता येईल का? लगेच बघतात ना, प्रत्यक्ष सगळ्या पक्षाचे तिथं मेंबर बसलेले असतात, CCTV असते, थोडंसं काही झालं की लगेच बातम्या मीडियावाले 24 तास त्या रेकॉर्डेड असतात त्या, ठीक आहे. एका दुक्का ठिकाणी आता काही घटना होतात, आता कसं आहे भारत खूप मोठा देश आहे, एका दुक्का ठिकाणी झालं म्हणजे सगळंच काही भ्रष्ट आहे आणि सगळं आहे असं म्हणणं लॉजिकल नाही आहे, ठीक आहे. तर कोणी एकापेक्षा जास्त वेळ मतदान करू नये म्हणून ती शाही दिली जाते. आणि VVPATवर जर समजा मी मतदान केलं आणि मला जर असं वाटलं की मी ज्याला मतदान केलं त्याला मिळालं नाही तर तिथून एक चिठ्ठी पण मिळते आणि लगेचच्या लगेच तिथे हरकत घेतली जाते. काँग्रेस पक्षाच्या कोणत्याही लोकांना कधी हरकत घेतलेली आहे का? नाही. न होता प्रत्येक मताची पर्ची दिसते, त्यामुळे EVM मध्ये मत बरोबर आहे का नाही ते पण तपासलं जातं, ठीक आहे. ऑब्झर्वर असतात, CCTV असतात आणि मायक्रो ऑब्झर्वर देखील असतात, ठीक आहे. निवडणुकांच्या दिवशी निष्पक्षता राहण्यासाठी काय आहे, पर्यवेक्षक पण असतात. जी काउंटिंग वगैरे होती ना तर ती CCTV फुटेजमध्ये वगैरे सगळ्या ह्याच्यात होत असते ती. तर अशा पद्धतीची ही सगळी जी प्रोसेस आहे ना तर ही बारकाईने होत असते. मला वाटतं राहुल गांधी जे आहे ना तर त्यांनी थोडंसं ग्रो, ठीक आहे, आता त्यांना सल्ले देण्यापुरतं एवढं की आपण मोठा नाही आहे किंवा फुकटचे सल्ले द्यावे उगाचच मास्तर झाला म्हणून काही बोलावं असं नाही आहे. पण मला असं वाटतं की एक दुसऱ्याची जर लाईन आपल्याला छोटी करायची असेल ना तर ती आपण मिटवून छोटी करणं म्हणजे आपलंही स्वतःचं काहीतरी क्रेडिट देणं आहे. तुमच्याकडे काही विजन असेल, काही मोटिवेशन असेल, काहीतरी प्लॅन असेल ना तर तुमची लाईन तुम्ही मोठी करा.
आणि नंतर मग तुम्ही ऑटोमॅटिक तुमच्याकडे दृष्टी असेल तर होतं. उगाचच बळजबरी, हे व्यवस्थित नाही ते व्यवस्थित नाही, तर एखादा मित्र एखादा मुलगा नसतो तो किरकिरा, तो नेहमी सतत याला नाव ठेवत असतो, हे झालं ते झालं ते झालं. स्वतःचं व्हिजन, स्वतःचं काही कर्तृत्व सिद्ध करणारा माणूस ना कधी कुणाला नाव ठेवत नाही. ऑफकोर्स आता राजकीय प्रवास आपण कधी पाहिलेला नाही, तो त्यांचा प्रवास असू शकतो, त्यांच्या मताने त्यांचं सगळं काही चांगलं असू शकतं. मी काही मोदी भक्त नाही किंवा राहुल हेटर पण नाही आहे, पण एक फॅक्टच्या आधारे मला असं वाटलं की ही गोष्ट जी आहे ना तर ती विद्यार्थ्यापर्यंत यायला पाहिजे ना. आता विद्यार्थी म्हणून आता राहुल गांधी येऊ का नरेंद्र मोदी येऊ का कोणी येऊ, आपल्याला कधीही कोणीही येणार नाही. ठीक आहे, जरी कोणी निवडून आलं तरी ते त्यांचे त्यांचेच खिसे भरणार आहे. ठीक आहे, मोदींची फक्त एक गोष्ट आवडते की त्या माणसाची जी दृष्टी आहे, भावना आहे आणि जो काम करण्याचा जो मानस आणि हेतू आहे ना, तर तो एक पॉझिटिव्ह एनर्जी देतो, बस एवढं आहे. अर्थात आता त्यांच्या BJPमध्ये पण बापा खासदार आहे, पोरगा आमदार आहे, सून हे आहे ते आहे, तर ते देखील तिकडे पण आहे. इकडचेच लोक तिकडे गेले, तिकडचे लोक तिकडे गेलेले आहे. लोकशाही जी आहे ना तर ती एक चांगली प्रणाली आहे, पण लोकांसाठी खराब आहे. हुकुमशाही जी आहे ना तर ती एक दर्जेदार प्रणाली आहे, पण लोकांसाठी दर्जेदार आहे, पण इतर जे राजकारणी असतात ना त्यांच्यासाठी ती खतरनाक असते. ठीक आहे, पण ठीक आहे, चला व्हिडिओमध्ये एवढंच मी माझा दृष्टिकोन टाकला, त्याच्याविषयी सहमतच असावं असं नाही. तुम्ही डिसलाईक करू शकता, लाईक करू शकता, तुमचे जे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, काही मत असतील तर ते तुम्ही नक्कीच मांडू शकता. आतापुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.